तर नमस्कार सगळ्यांना. तर आज हा योगिता गळ्यातलं मंगळसूत्र वाकडं झालेलं सरळ कर म्हणून सांगा दिवस. <laughs> तर आज आहे आमच्या आईचा वाढदिवस. तर आम्ही चाललो काय काय खरेदी करायला. तर दुःख एवढंच वाटतंय की प्रत्येकाच्या बड्डेला सगळी सोबत असते ती, आणि आमच्या आईच्या बड्डेला कोणसुद्धा घाल नाही. त्यांचं बड्डे म्हणलं सगळी पळपळ येते माणसं, आणि आपलं आपलं बड्डे म्हणले कसे सगळी नटवून थटवून सगळं डेकोरेशन करायला माणसं. असं नाही करायला पाहिजे, सगळ्यांसोबत यायला पाहिजे का नाही का?
मग काय.
त्याचं वाईट वाटतं. जाऊ द्या, चला आईला शुभेच्छा देऊया आणि बड्डे सामान आणायला जाऊया. आता कसं आहे, जे इथे इच्छा असते ते कोणाला काय बोलून चालत नाही, येऊ नाही तर नाही येऊ. आपण बड्डे साजरा करते करणारच आहे हा.
मग काय.
चला आई मागं पाणी पारले, जाऊ आईकडं. माताजी की चौकी.
बोला बोला.
Happy birthday.
Happy birthday, thank you, thank you. सकाळी हॅपी बर्थडे झाला, अजून एकदा हॅपी बर्थडे.
<laughs> तर आता जाता हो, केक बिक घेऊन येतो सगळं.
आता
आपल्या नेहमीप्रमाणे काय सगळं सुविधा लागतंय ती, फुगा बिगा काय असेल ते होय.
हा.
आता सगळ्याच्या बड्डेला करते म्हणलं आईच्या बड्डेला करायचं नाही तर कोणाच्या बड्डेला करायचं होय काय?
मग काय.
हो, कोण असू तर नसू, आपलं आपलं काम आपण करत आहे, डेकोरेशन सगळं होय. कोण असू नाही तर नसू, नेहमीप्रमाणे.
हम्म.
ए चला रे बाच्या लोक, तुमचा आई बाप काय आला नाही तर आमच्या मी जातो आणि बड्डेला सामान सगळं घेऊन येतो, केक बिक सगळं होय.
हम्म.
आला हो की मग डेकोरेशन करून बड्डे साजरा करू आपण.
मी पण चालले बरं का.
हा हुडक बाय हुडक, ह्यात काय दिसतंय का बघ.
हे सासूबाई भेटलं मला.
हा
<laughs> सासूबाई भेटली.
तो तुझं भेटलंय सासूबाई.
<laughs>
हा आ मी म्हणतो मला हाक मार.
ते 5 किलो आणा इकडे
मासाहेब.
मासाहेब नको, आई सासूबाई बरं आहे आपलं आपलं.
नाही नाही, तुम्हाला मासाहेब हं.
नको मला सासू आई साहेब नाही, जाऊ दे.
आई साहेब पाहिजे.
सासूबाई सापडलं ना बा झालं होय.
सुनबाई.
सुनबाई, चला नाव तर फिक्स झालं ना बघू.
हा.
सासूबाई. ए चल बाई योगिता,
चला चला, आपली रोटी डेंजर मध्ये आज 1 मे नाही, 1 जून, 1 मे सकाळी चुकून झालं.
एवढं केक बुक झालेत बघ. <laughs> 1 जूनचं एवढं केक हा
इथं पण भरलोय की अहो.
गच भरले आज, ज्या ज्या माहित नाही एवढी माणसं आहेत आता, गच भरले सगळं.
इथं पण सगळं भरलंय, डेंजर मध्ये भरले.
आपलं आपलं साधा केक बघू, आईस काय नको आपल्याला होय.
साधं बघा. हे घ्या की, हे छान आहे.
बरं घे, ही फिक्स झाला आपला आपला.
हा.
चल बाई, लय गर्दी झाली का, असली गर्दी आली काय?
डेंजर मध्ये आज लय जणांचा बर्थडे आहे व.
लय जणांचा बड्डे 1 जून, अख्खा केकचं शॉप भरलं इथं होय. <laughs> चला आपलं आपलं जावं घरी होय, गपचप गुणानं. चला काढा साहित्य सामुग्री आपलं आपलं वर, पटा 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 पटा. लय कामाशिवाने आपल्याला केक तर लावायचंय, फुग लावायचे. चला आवर पट पट पट. नेहमीप्रमाणे सजावट केल्याशिवाय आपल्याला मेळ लागत नाही. हे चल बाई, हो केक आणलाय तुम्हाला, टोपी आणली, काय काय आणलंय अजून, औ पेढा बिडा आणलाय.
हम्म.
चला लवकर आवरा, कना कना मेकअप करता तुम्हाला महत्वाचा.
मग मग काय.
हो काय थांबली दोघा, चला पटापटा लवकर. आजीचा बर्थडे वाजले 12, 13 वाजले त्या.
13 वाजले त्या.
तर ह्यावेळी जर नवीन डेकोरेशन करून घेतो आम्ही, ही रंगीत रंगीत आणले. जर त्या बारीने आमचं वेगळंच असते, आम्हाला जी ती करून बोर होतंय, त्यापेक्षा आज नवीन आणलं जरा कलरफुल होय.
कलर असते नुसता. हा.
हम्म.
फुगं वगैरे थोडं फुगून घेतले, आता ही लावून घेतो आणि बघता आता कशी डिझाईन होती काय होती होय का. लाव ग बाय, बघ दिसतंय इथं. तर बरं शेजारी शेजारी ए.
झालं झालं.
झालं, डेकोरेशन झालं. ए पारुशांनो, जावा की मेकअप बिकअप करून या जावा. ए, जावा मेकअप करून या. ए जावा मेकअप करून. झालं असंच का?
करावं.
झालं का? ए खुश जातो, केस बिस इतरून ये, पिन बिन लावून ये.
केस तर आहेत का?
बारकोसनं चिरकोसनं डेकोरेशन केलंय, आता हॅपी बर्थडे लावायला राहिले आता इथं.
चालू आहे हॅपी बर्थडे.
हा, बनवायचं चालू आहे कोणी इथं. झालं बा हॅपी बर्थडे लावून एकदम ओके मध्ये, खटाखट तंग तराडमध्ये झालं का? ओके मध्ये झालं. आईचा थांब चालू आहे, आईचं यायचं अजून आईला. तर बर्थडे झाले, डेकोरेशन दाखवू दे मला. हो, तिकडं माझी चालू आहे तयार, तर इकडं भजन हे नो काय करा नाही हो, पापड्यान भजन रसन आमरसन चालू आहे इकडं.
आमरस केलाय आमरस.
होय, वा, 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 वा. छान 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 छान, एक नंबर एक नंबर एक नंबर. हा खा खा. चला आई पण आली. ओ घालायला लागली योगिता. ओ खोक चांदी जाय ती चांदीच.
ओके का?
हा ओके ओके.
बघा बरं.
केक पण आला.
चांगलं दिसतंय का बघा.
हा, एक नंबर दिसतंय.
हा, तसंच असतंय ना.
घ्या, चांदी का मुकुट आहे हो.
अजून किती वर घ्यायचं?
बघ डोक्याला किती शोभा आली आहे का. चला आता बर्थडे साजरा करून घेता हो. बारकोसना चिरकोसना घरातल्या घरात लेकी नाही ना, त्याच्यामुळे आपलं आपलंच करून घेतलेलं बरं असते होय. अरे खडुळ्यानो जरा दम काढा की रे. कसली खडूळ आहे तुम्ही? एकीचा बर्थडे तुमच्या दोघीचं काय का मधी? हा
ही लावू द्या, ही लावू द्या पहिल्यांदा.
हा, ही लावून टाक. काय आहे ती? सासूबाई.
मी आणलंय सासूबाई.
आणि ही आई साहेब आणि सासूबाई दोन सापडल्या होय.
आई साहेब.
ही आम्ही असं धरणार एक असं असं.
हा तुम्ही दोघी पुरी पुरी धरा. ए टोपी लावली ना, तुम्ही लावू ग टोपी, चल.
लावू काय?
त्या दोघीला बी लावून टाक टोपी. चार टोपी आणल्या तर बराबर. हा ए खुशा उतर तू खाली, थांब एक फोटो काढू दे आजीचा.
द्यायचं थांब. चला बर्थडे आहे सासूबाईचा.
बर्थडे आहे आजीचा, जल्लोष साऱ्या गावाचा. हो बरं, तुम्ही तिथं कडे कडे जाऊन जावा.
ये थांबा.
जल्लोष जल्लोष दिवस नव्हे.
साखरच आणली.
पेढा आणलाय, पेढा आण, पेढा पेढा आणलाय मी मुद्दाम. होय हो बरं, तर तुझा फोटो काढू. हा पेढा चार. आज जर त्या बारीनं काय असते आपल्याकडे?
साखर.
साखर असते. ह्या बारीनं पेढा आणलाय मी.
ए टोपी का काढली?
टोपी का काढली ग?
तिनं तिची फाडली म्हणून मी.
ए तशी का बरं असू दे. हा इकडे बघा, ही बाची आली आता.
जाऊ दे, असू दे.
नात मन ग, बड्डे आहे आजीचा.
जलस सारे तांदूळ राहिले की
हाय तर घे.
कुठे ते?
पंचपाळ कुणी काढलं त्यातलं? पंचपाळत होतं तांदूळ.
असू दे आता.
हा, असू दे, जाऊ दे. हा, पेढा चाराचा.
कुछ तो रहता ही है.
चल तनुजा, हे पण तू पण गाणं म्हण ग एखादं, चल.
काय म्हणत होता?
बड्डे आहे आजीचा म्हणा घ्या.
बड्डे आहे आजीचा.
आता मी ओवळून घेते आजीला.
काय?
आता मी ओवळून घेते आजीला.
हा, म्हण.
थांबा, मी म्हणते सगळं. बड्डे आहे आजीचा, ओळून घेते.
साऱ्या गावाला. काय येड्यावानी बोलते आणि काय काय. हा, इकडे बघ, तुझा फोटो काढू इकडं. शिवानी, तुला झेपतंय का ग?
असं धरायचं इकडं आरती.
तुम्ही धरा मामी हात दिला.
आता ही टिक्का लावा आजीला.
बरका लाव.
नीट लाव आरती बघ. कुठं आहे पेढा घे.
हा.
तांदूळ टाक, हे तांदूळ घे.
खुशा बघा कसं बघते.
आता ओवाळा.
पॉलिशिंग
थांबा, आता वळून घेतलंय. आता पप्पा राहिले, पप्पाला घेऊ खाली. या इकडे.
हा. मी पहिले ओवळणार.
हा, झालं की आता. पप्पाचं नसतंय, पप्पाचं नाही कशा ठेवायचं असतंय.
ए नाही, आपल्याला पप्पाचा पण बर्थडे माहित ना, मग आजच सगळ्यांचा बर्थडे असतो, मग पप्पाचा पण ओवाळा.
हा. शेजारी ठेवा सगळ्यांनी एकदम ओवळा मग या गोष्टीवर आता.
मम्मी, टेबल.
हा, आता शेजारी टेबल ठेवू का? उद्या टेबल घेतला, चल. हा, इथं ठेव, आजीच्या शेजारी ठेवून टाक.
ए खुशा, सर तू.
आणि घास हा.
तुम्ही या पहिले.
पप्पाचा पण बर्थडे माहित नाही.
तर आपण आजच पप्पाचा बर्थडे करून घेऊ.
पप्पाचा म्हणजे बाबाचा.
बाबाचा.
बाबाचा फोटोचा.
वळा.
मामी धरा.
सगळे हात लावा जावा. हे सगळे हात लावा र. ओवाळा. माझा पण हात लागू द्या थोडासा.
लाव माझ्या हातात.
हा, हे आमचं पप्पा, त्यांचा पण बर्थडे. हा, झालं, चला ठेवा.
पेढा खावा.
पेढा खावा. चला, मी पण आलो, मला पण घ्या रे. हा, happy
Birthday to you.
Happy
birthday to you.
Happy birthday dear सासूबाई. Happy birthday to you.
इकडं.
ए थांबा थांबा.
राहू दे, काय होत नाही.
केक वर पडल की.
पहिला आणून खाटा. फुटलंय.
वाजला नाही.
जाऊ दे, जाऊ दे, हा. काप आता. केक काप आता.
इकडे बाजूला व्हायचं असते इकडे इकडे.
कुठे गेलं?
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear आजी. Happy birthday to you.
मामा म्हणले, मामाकडे बघितलं.
हॅपी बर्थडे आजी आजोबा म्हणली मी.
तारा सगळ्यांनी वळीनं.
मी मी
हा, चारा ती नको.
आय माप.
हो.
चारा सगळ्यांनी.
चारलं, थांबा, मी अजून एकदा चारते.
चारा.
ती चालते आई साहेब. जर खुश आहे खा, चारा आईला, आईला चार.
ती नको. बाबाला चारा गेला का नो?
दोघी मिळून चालू चालू.
दोघींना चारा हा.
तू खाली.
तो पण चार ग. टाकल्या.
मी पण.
बाबाला केक चार की बाबाला. हा, चारा बाबाला.
बाबाला केक चार.
हा, तसं चार लिहून करा नाही का होय?
मी चालणार आहे.
काय झालं?
मी तोंडाला लावला म्हणजे असं तोंडापाशी.
त्यामुळं
शिवानी, चारा.
हातात येते.
एवढा नसतं घ्यायचा.
तो ती खुश आहे तर खायचंच आहे.
भास्कर.
चालू झाले.
तो ते कसं लावलं?
कुठल्या हातानं? हे हातानं लावलं.
बरोबर आहे, चला.
खावा, बरोबर आहे हा.
हा.
तर तनुजा हा पुढं.
हो, पुढं.
थांबा की, तिचं तर एक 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 तर
हा पुढं, हा पुढं.
आता तुम्ही व्हा पुढं.
मी पण हो पुढं.
तुम्ही आत्याला चारला का?
मग?
मामाला चारला का?
पहिल्यांदाच, पहिला झूट.
मामाला.
माप.
बाबाला.
मग बाबाला चालेल करतो की आपण. खा.
तुला.
ठेवून टाक.
बाबाला चाललं आणि करा तिथं ठेवा.
ती घाण होतोय म्हणून तुला नाही का?
मी ठेवलं.
खराब होईल.
तर या इकडं. तर बारकोसना चिरकोसना बड्डे साजरा केला आम्ही. तर पुढच्या बारीने मोठा करू अजून सगळे बोलवून. हे कसं अचानक आमच्या पण ध्यानात आलं, त्याच्यामुळे सगळं घोटाळा झाला का नाही ग?
माझ्या birthday दिवशी पण असंच करायचं.
हा, नाहीतर सगळे असते सोबत. तर तसं काय नाही. आता ते त्यांचं बी आता आताच घेतलं भाऊजी ही खुशीचा बड्डे करून, त्याच्यामुळे त्याला बी सारखं सारखं जमत नाही येण्यामुळं. तर पुढच्या बारीनं नियोजन चांगलं करू का नाही ग मस्तपैकी. तर बड्डे झाला बारकोसा चिरकोस ना. तर बड्डे आहे आजीचा, जलसा घाला नाचा. झालाय बड्डे आता मस्तपैकी खायला दिले रे बाबा नो. हो, इथं आमरस आहे, इथं गवार आहे, इथं काळूची पानं, ही आंबा, पापडी, भज, ही चपाती. ही शिवानी आमची खायला बसली, आई खायला बसली, लेकर बी आली बाबा, कपडे बिपडे नाही घालून.
तुला पेढा.
पेढा बी दिलाय.
देऊ का अजून एक?
हो, सगळं. हे बाय झालं. आमचा खुश आला, खुश आला. योगिता आली. चला या जेवायला सगळेजण हो.
या या जेवायला.
हा, या या.
आंबा आंबा.